MASHAL NEWS NETWORK मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षक, गेले महिनाभर जल जीवन मिशन गाजतंय. श्रमजीवी संघटना आक्रमक झालेली आहे. श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित हे स्वतः त्या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. उन्हातानात फिरतायत, गावोगावी जातायत, योजना समजून सांगतायत. आता श्रमजीवी आक्रमक का झाली? प्रत्यक्ष संस्थापकांनाच त्या आंदोलनात का उतरावं लागलं आणि त्यांच्यावर गुन्हे नोंदण्याची वेळ का आली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण विवेक भाऊ पंडित यांच्याकडनंच ऐकणार आहोत. खरं तर आपण हे दोन तीन भागांमध्ये त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण त्यांना पहिला प्रश्न विचारूया. भाऊ, मशाल स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की जल जीवन मिशन ही जी योजना आहे, म्हणजे खरं तर पंतप्रधानांची महत्वाकांक्षी जी योजना आहे, ती योजना सुरू असतानाच आता श्रमजीवी आक्रमक झालेली आहे. तुमच्यामुळं, तुमच्या संघटनेमुळं कर्मचारी संपावर आहेत आणि पुरवठ्याच्या कर्मचारी संपावर गेले होते, ग्रामसेवक संपावर गेले होते आणि खूप मोठा हल्लाकल्लोळ जो होता तो ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये झाला होता. नेमकं काय घडलं होतं त्या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली तर बरं होईल.
श्रमजीवी संघटनेतर्फे एक महत्त्वाचा कार्यक्रम सध्या सुरू होता. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि हर घर तिरंगा आपण म्हणत देशभरामध्ये स्वातंत्र्याचा उत्सव साजरा केला. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर खरं म्हणजे संविधानाचा अमृत महोत्सव सुरू झालेला आहे, परंतु स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाकडे ज्या पद्धतीने पाहिलं गेलं त्या पद्धतीने समृ संविधानाच्या अमृत महोत्सवाकडे पाहिलं गेलं नाही, ही आमची खंत होती. आणि म्हणून संघटनेतर्फे आम्ही असा विचार केला होता की संविधानाचा अमृत महोत्सव आपण गावागावामध्ये केला पाहिजे आणि मुख्यतः संविधानामध्ये ज्या गोष्टी मूलभूत अधिकार दिलेले आहेत, मग अनुच्छेद एकोणीस असेल, स्वातंत्र्याचा अधिकार, अभिव्यक्तीचा अधिकार, संचाराचा अधिकार, संघटना स्वातंत्र्याचा अधिकार, उपासना स्वातंत्र्याचा अधिकार, ते स्वातंत्र्याचे अधिकार आणि जगण्याचा अधिकार. मुख्यतः त्या जगण्याच्या अधिकारामध्ये रोजगाराचा अधिकार आला, अन्नाचा अधिकार आला, वनाचा अधिकार आला. हे जे निर्णय अधिकार आहेत हे अधिकार लोकांच्यापर्यंत आपण पोचवू संविधानाचा अमृत महोत्सव करून. आणि लोकसेवक जे सरकारी अधिकारी ज्याला म्हणतो ते खरं म्हणजे लोकसेवक आहेत याची जाणीव आपण करून देऊ, यात ही आमची कल्पना होती.
ती ही कल्पना आमची सुरूच होती की संविधानाचा अमृत महोत्सव आपण वर्षभर करायचा, गावागावात जाऊन करायचा. त्याच वेळेला वाडा तालुक्यातल्या आपल्या तिळमाळ गावातले गावकरी सगळे संघटनेचे हे वाडा पंचायत समितीवर आंदोलन करत होते आणि त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता आणि पाण्यासाठीचं ते आंदोलन होतं. त्या आंदोलनामध्ये हे लक्षात आलं की त्यांच्याकरता योजना झालेली आहे आणि ते आंदोलन त्या रात्री चालू राहिलं. कार्यकारी अभियंता आले, उपअभियंता आले, मग दुसऱ्या दिवशी कार्यकारी अभियंता गायब झाले, नंतर उपअभियंता गायब झाले आणि ते आंदोलन चार दिवस चाललं, तीन रात्रीपर्यंत सलग चाललं. माझ्याकडे आढावा समिती अध्यक्षपद आल्यानंतर मी श्रमजीवी संघटनेच्या आंदोलनामध्ये भाग घेतलेला नाही, म्हणजे ते पथ्य मी पाळलं. पण ज्या तीन दिवस हे आंदोलन सतत चालू आहे, आया बहिणी छोट्या छोट्या मुलांना घेऊन त्या ठिकाणी झोळ्यात मुलं टाकून दिवसरात्र ठिय्या मांडून आंदोलन करतायत असं म्हटल्यानंतर मला राहवलं गेलं नाही आणि मी त्या ठिकाणी आलो. मला असं वाटतं की तिसऱ्या दिवशी रात्री मी आलो असेल आणि त्यावेळेला एका बाजूला पोलीस स्टेशन, एका बाजूला तहसील ऑफिस, त्याच्या मधल्या भागामध्येच ही बैठक सुरू झाली. आणि मी म्हटलं की आता जर मी आलोच आहे तर मग प्रत्यक्ष काय आहे ते लोकांच्या सोबत चर्चा करणार, चार भिंतीच्या आत नको. म्हणून मग आपले उपविभागीय अधिकारी होते, उपविभागीय पोलीस अधिकारी होते, तहसीलदार होते, बी डी ओ होते, पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता, असे सर्व लोक त्या ठिकाणी आणि लोकांच्या समोर चर्चा झाली. त्यावेळेला मला आणि आमच्या संघटनेला हर घर नल से जल याचा खरा म्हणजे जाणीव झाली. खरं ही योजना एकोणीस दोन हजार एकोणीसला माननीय पंतप्रधानांनी जाहीर केली आणि आम्हाला ती तेवीसला कळली. यात आम्ही आमचा पराभव समजतो की आम्हाला ही उशिरा कळली, ही तिळमाळच्या लोकांच्यामुळे आम्हाला कळली. आणि त्या योजनेचा माहिती घेत असताना चार सप्टेंबर दोन हजार एक बावीसला एकवीसला जो जी आर शासन निर्णय झाला त्याचा अभ्यास त्या त्या सर्वांच्या बैठकीमध्येच करण्यात आला आणि त्यावेळेला ह्या योजनेचं ताकद काय आहे ते आमच्या लक्षात आलं.
म्हणजे या देशामध्ये चौदा पंतप्रधान झाले, हे चौदावे पंतप्रधान आहेत.
चौदा
आम्ही मूलभूत अधिकारांच्यामध्ये म्हणतो तेव्हा शिक्षणाचा अधिकार, रोजगाराचा अधिकार, अन्नाचा अधिकार, त्यानंतर वनाचा अधिकार आणि गावठाणाचा अधिकार, इतके सगळे अधिकार जगण्याच्या अधिकाराचा भाग म्हणून आले. पण आमच्या शिबिरामध्ये कधीही पाणी हा मूलभूत अधिकार आहे हे आलेलं नव्हतं.
पंचावन्न लिटर शुद्ध पाणी प्रत्येक माणसाला
हा, पण तो आलेला नाही, म्हणजे तो आमच्या शिक्षणातही आला नाही, आम्ही शिकवतो त्यातही आला नाही, कारण तो नव्हताच.
नाही शिबिरात आहे नव्हता.
पंतप्रधानांनी हर घर नल से जल ही जी योजना काढली, जी ज्याला फंक्शनल हाऊसहोल्ड टॅप कनेक्शन, हर घर नल से जल, जल जीवन मिशन असं त्याला नाव दिलं आणि ते एक लोक चळवळ म्हणून करावी या उद्देशाने त्यांनी तीन लाख साठ हजार कोटी रुपये इतका निधी दिला आणि महाराष्ट्रामध्ये सोळा हजार कोटीचा निधी यात दिला. यामध्ये आता आम्ही गावागावात फिरतो त्यावेळेला लक्षात येतं, लोकांना विचारतो मी, मी मोखाड्याच्या कोपऱ्यापासून ते अंबरनाथच्या टोकापर्यंत तेवीस जाहीर सभा केल्या आणि त्यावेळेला मी प्रत्येक महिलेला विचारलं की तुम्ही कधी विचार केला होता का की तुझ्या घरात नळाने पाणी येईल? त्याचं उत्तर नाही आहे. तुम्ही कधी मागणी केली होती का माझ्या घरात नळाने पाणी द्या? त्याचंही उत्तर नाही आहे. तुमच्या कधी स्वप्नात आलं होतं का की नळाने माझ्या घरात पाणी येईल? तर तेही नाही. तुम्ही कधी देवाकडे मागणं केलं होतं का की माझ्या घरात नळाने पाणी येऊ दे? त्याचंही उत्तर नाही. म्हणजे जे आमच्या स्वप्नात नव्हतं, जे आम्ही कधी मागितलं नाही, तो अधिकार आम्हाला त्या निमित्ताने अधिकार म्हणून, मूलभूत अधिकार म्हणून मिळाला. कारण प्रत्येक बाईच्या घरामध्ये नळाने पाणी देणार ही कल्पनाच आधी खूप मोठी आहे असं मला वाटतं आणि महत्वाकांक्षी तर आहेच, पण अद्भुत कल्पना आहे की या देशामध्ये कातकरी वाडीतल्या झोपड्यातल्या ज्याच्या घरावर छप्पर नाही त्या घरात सुद्धा नळाने पाणी द्यायला पैसे दिलेले आहेत, हे आमच्या त्यावेळेला लक्षात आलं आणि मग या योजनेची ताकद काय आहे ते आम्हाला कळलं.
म्हणजे जलजीवन मिशन योजना जी आहे, तिळमाळ हे खूप एक छोटं गाव आहे, अगदी डोंगर दऱ्यांमध्ये वसलेला जो परली विभाग आहे तिकडलं हे तिळमाळ आहे. पण तिळमाळ सारखीच अशी अनेक गावं आहेत आणि ही एकतीस मार्च दोन हजार चोवीसला ती योजना पूर्ण करणार असं पंतप्रधानांनी सांगितलं होतं.
म्हणून पंतप्रधानांनी मी तुम्हाला म्हटलं तसं तिळमाळमध्ये या प्रश्नाचं आम्हाला उकल झाली. म्हणजे आणि त्यानंतर ज्यावेळेला आम्ही याचा अभ्यास केला त्यावेळेला मी गेली बेचाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये आहे आणि गरिबांसाठीच्या जवळपास सर्व विभागांच्या सर्व योजनांचा माझा अभ्यास झालेला आहे. अनेक केंद्रीय समित्यांच्यावर मी होतो. यासारखी योजना ज्याचा सुरुवातीपासून अथपासून इतिपर्यंत तपशीलवार विचार करून पूर्ण पारदर्शकता ठेवून जी योजना आखलेली आहे, एवढी दुसरी योजना मी पाहिलेली नाही. इतकी अप्रतिम योजना, कागदावरती अप्रतिम योजना आहे. म्हणजे ती प्रत्यक्ष पाणी त्याला भूगर्भाखाली पाणी आहे की नाही हे पाहण्याकरता भूवैज्ञानिकांचा दाखला देणं, त्यानंतर गावातल्या लोकांनी त्याला मंजुरी देणं की हो इथे पाणी लागू शकतं, त्याची व्यवस्था, त्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी व्यवस्था, गाव पातळीवरची समिती, पाणी पुरवठा समिती आणि आरोग्य समिती अशी त्याची तरतूद गाव पातळीवर असणं, त्यानंतर लोकवर्गणीचा सहभाग, लोकांचा सहभाग. आपल्याला आश्चर्य वाटेल, स्वतंत्र जी आर आहे ज्यामध्ये ही लोक चळवळ व्हायला पाहिजे असं स्पष्ट लिहिलेलं आहे आणि त्यासाठी ती लोक चळवळ करण्याकरता संस्थांना पैसे दिले. पालघरमध्ये कोणत्या संस्था नेमल्या तर एक नगरची, एक साताऱ्याची, एक औरंगाबादची अशा संस्था नेमल्या, त्यांना पैसे दिले की तुम्ही गावागावात जाऊन या योजनेची माहिती द्या, त्यानंतर लोकांकडून वर्गणी जमा करायला मदत करा. ग्रामपंचायतीवर ती जबाबदारी टाकली, सरपंच, ग्रामसेवक यांना त्याच्यामध्ये महत्त्वाचं स्थान दिलं. हे सर्व आमच्या असं लक्षात आलं की कागदावर राहिलेलं आहे सर्व. म्हणजे योजना अप्रतिम आहे, पण ही सगळे ज्या संस्थांना काम दिलं त्या संस्थांचा पत्ताच नाही, त्यांचा कालावधी संपून गेला, त्यांनी घेतलेले पैसेही संपून गेले, जागृती काही झालेली दिसली नाही.
हो,
जिथे मी आढावा समितीचा राज्याचा अध्यक्ष आहे आणि मी राज्यभर आढावा घेत फिरतो, आदिवासी आढावा समिती असल्यामुळे पाण्याचा माझा काय संबंध, आणि मला कधी कोणी सांगितलं नाही की बाबा अशी पाण्याची योजना आली आहे त्याचाही आढावा घेऊ, आता मी घेईन, पण तोपर्यंत माझ्याही लक्षात हे आलेलं नव्हतं. जिथे माझीच जागृती झाली नाही तिथे सामान्य माणसाची जागृती होईल अशी अपेक्षाच ठरता येणार नाही.
काय होणार?
म्हणजे योजना इतकी अप्रतिम बनवली आणि आमच्या लक्षात असाल मग संघटनेने या संदर्भामध्ये अभ्यास केला, सगळी माहिती मिळवली, सगळे जी आर अभ्यासले. त्याच्यानंतर आम्ही संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक झाली, त्यानंतर कार्यकर्त्यांची बैठक झाली, त्यामध्ये योजना समजावून सांगितली. त्यानंतर मी फेसबुक लाईव्ह, तीन फेसबुक लाईव्ह केले, त्याच्यामध्ये योजनेची संपूर्ण इत्थंभूत माहिती दिली. दरम्यानच्या काळामध्ये पहिला कार्यक्रम संघटनेने असा ठरवला की आपण ग्रामपंचायतीला महत्त्व दिलेलं आहे आणि प्रत्येक गावाची योजना वेगळी आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, पालघर जिल्ह्यामध्ये पाचशे साठ योजना आहेत.
हम्म.
बरोबर.
ह्या फक्त जिल्हा परिषदेच्या पाचशे बासष्ट या फक्त जिल्हा परिषदेच्या.
पाचशे बासष्ट हो.
जीवन प्राधिकरणाच्या योजना यापेक्षा आणखी वेगळ्या.
वेगळ्या आहेत.
म्हणजे जर फक्त पालघर जिल्ह्याला जीवन प्राधिकरण आणि जिल्हा परिषद असं धरलं तर दोन हजार कोटीच्या वरचं बजेट हे फक्त पालघर जिल्ह्याला आहे, जेव्हा की पालघर जिल्हा परिषदेचं बजेट एकोणसाठ कोटी आहे. संपूर्ण पालघर जिल्हा परिषदेचं बजेट एकोणसाठ कोटी आहे आणि केवळ पाणी पुरवठ्याला दोन हजार कोटीपेक्षा जास्त निधी आहे.
एकोणसाठ कोटी.
ग्रामपंचायतीला सुद्धा निधी आहे. म्हणजे मुख्य स्रोतापासून पाईपलाईन आणायला, तिथून वितरणाची पाईपलाईन करता वेगळी, वितरणाच्या पाईपलाईनपासून घरामध्ये पाईपलाईन येण्याकरताची वेगळी, इतकं प्रत्येक स्तरावर पैसे आहेत. मग ह्या ह्या योजनेचं अंमलबजावणी तर घेतली पाहिजे, लोकांना जागृत केलं पाहिजे. कसं करायचं म्हणून संघटनेने पहिल्यांदा ठरवलं की हंडा मोर्चा काढू. आणि एक
हो, हंडा मोर्चाकडे पण नंतर येऊया. मग तिळगावचं जो आपली मीटिंग तुमची झाली संवादली, ते नेमकं काय घडलं पुढे?
तिळमाळच्या याच्यामध्ये तिळमा तिळमाळच्या बाबतीमध्ये तीन दिवसाचं चार दिवसाचं ते आंदोलन झाल्यानंतर मग त्यावेळेला लक्षात असं आलं की हर घर जल खाली तिळमाळला एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये दिलेले आहेत.
जी पोलीस स्टेशनच्या समोर झाली, पंचायत समिती समोर.
याचा अर्थ एका घराला सरासरी दोन लाख रुपयाचा निधी पाण्यासाठी दिलेला आहे तिळमाळच्या सात पाड्यांना. आणि त्यासाठी त्या मला वाटतं अप्पर वैतरणा धरणातून ते पाणी वर आणायचं आहे आणि या सातही पाड्यांना ते डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. त्यावेळेला लक्षात असं आलं की पहिल्यांदा सोर्स टप्पे दिलेत योजनेचे, पहिला टप्पा, मग दुसरा टप्पा, मग तिसरा टप्पा, आणि पहिला टप्पा झाल्याशिवाय दुसऱ्या टप्प्याचा खर्च करू नये असं स्पष्ट आहे. मग पहिला टप्पा काय तर पाणी. मग पाण्याचा स्रोत हा पहिल्यांदा विकसित करा. तिळमाच्या बाबतीत असं लक्षात आलं की जी त्या धरणातून पाणी उचलायचं आहे ते आहे वन विभाग. ते फक्त वन विभाग सुद्धा नाही, वन्यजीव आहे. मग वन्यजीवचा अर्ज सुद्धा मंजुरीचा गेलेला नाही, पण छव्वीस लाख रुपये पाईपलाईनसाठी खर्च झालेले आहेत. चौदा लाख रुपये पाईप खरेदीला आणि बारा लाख रुपये पाईप टाकण्याकरता असा खर्च पडलेला आहे, पण प्रत्यक्ष पाणी उचलण्याची परवानगी सुद्धा नाही हे लक्षात आलं. मग लक्षात आलं वन्यजीवचं परवानगी जर पाहिजे असेल तर राज्य सरकारकडे राज्य सरकारचं एक state board of wild life आहे आणि त्यानंतर central board of wild life आहे. या समित्यांची परवानगी लागते, अधिकाऱ्यांची नाही लागत, त्या समित्यांची परवानगी लागते. आणि इथे तर स्टेट बोर्ड ऑफ वाईल्ड लाईफकडे सुद्धा परवानगीसाठी गेलेलं नाही असं लक्षात आल्यानंतर मग लोकांनी तिथे आग्रह धरल्यानंतर मग वन्यजीवच्या लोकांशी माझं बोलणं झालं.
अर्ज नाही.
अपवादात्मक परिस्थितीमध्ये म्हणून तात्पुरतं पाण्याची व्यवस्था केली. मग आता त्या ठिकाणी जनरेटर बसवून पाईपलाईन टाकायचं काम चालू होतं. मी गेलो त्यावेळेला ते पाईपलाईन टाकली गेली होती, पण त्यातही अडचण अशी होती, आता मला आजची माहिती नाही की त्यात गॅल्वनाईजच्या पाईपने जो पाईप आण पाणी आणायला पाहिजे ते साध्या पाईपने आणल्यामुळे तो पाईप फाटतोय, त्यामुळे तिथे पाणी आणण्याची व्यवस्था ही झालेली, म्हणजे आज नसेल झाली तर दोन चार दिवसात होईल, पण ही तात्पुरती व्यवस्था आहे.
म्हणजे तिळगाव
म्हणजे तिळमाळला जे लक्षात आलं तर हे लक्षात आलं की टप्पे हे अवलंबले गेलेले नाहीत. पहिला टप्पा पार न पडता दुसऱ्या टप्प्याची कामं झाली आणि मग हे लक्षात आलं की हे सार्वत्रिक झालेलं आहे, असं सर्वकडे सर्वकडे झालेलं
हे सगळीकडे असंच झालं. म्हणजे ही योजना यशस्वी होईल का, तुमचं काय म्हणणं आहे?
आहे. जर लोकांनी, जसं मी आज हे सांगू शकतो की ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये श्रमजीवी संघटनेने जागृती केली आहे. माझं तुमच्यामार्फत सांगणं हे आहे की संघटनेला सर्वांनी साथ द्या. म्हणजे यात आदिवासी, कुणबी, आगरी, हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, पारशी काहीही भेद नाही, प्रत्येकाला पाणी मिळणार आहे.
सर्व सर्व बरोबर
म्हणजे हे जे आहे हे लोक चळवळ करा हे सरकारने सांगितलेलं आहे. ही लोकचळवळ आज झालेली आहे. त्यासाठी संस्था नेमल्या, त्या संस्थाने काय केलं सोडून द्या, पण आज लोकचळवळ ती झाली.
बरोबर.
मग पहिल्यांदा काय केलं आपण ती लोकचळवळ व्हायला, तर लोकांना कळलं पाहिजे म्हणून हंडा मोर्चाचं काढलं. ज्यावेळेला हंडा मोर्चाचा विचार केला,
नाही ठीक आहे, आपण हंडा मोर्चा दुसऱ्या भागामध्ये घेऊया. हो, आता हे संस्थांनी आधी जनजागृती म्हणजे आता श्रमजीवींनी केलं त्यामुळे ही जलजीवन योजना माहिती झाली. ज्या आधीच्या संस्था ज्या होत्या त्यांना जे पैसे दिले गेले त्या संदर्भात काही चौकशी वगैरे काही सांगितलं तुम्ही करायला?
आता पहिला टप्पा या मुलाखतीचा म्हणून मी तुम्हाला सांगतो की यामध्ये संस्थांनी काय केलं, संस्था नेमल्या, संस्थांना कार्यादेश कार्यारंभ आदेश दिले, त्यांचा कालावधी संपला, त्यांनी काय केलं, हा जसा चौकशीचा मुद्दा आहे, माझ्या दृष्टीने हा फार छोटा चौकशीचा मुद्दा आहे. यामध्ये अनेक चौकशीचे मुद्दे
सुरुवात तिथून झाली ना,
आहेत. सुरुवात तिथून जरी झालेली असली तरी या योजनेमध्ये
मोठा भ्रष्टाचार आपण पुढच्या भागात येऊया.
मी भ्रष्टाचार म्हणत नाही,
पण माझा माझा मुद्दा आहे की आपण जर मुलावरच घाव घातला, कारण या लोकांनी काय केलं, सुरुवातीला या संस्था बोगस, या अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्वतःच्या संस्था निर्माण करून स्वतःच्या नातेवाईकांच्या संस्था आणून त्यांना हे पैसे दिले गेले आणि जी जनजागृती व्हायला पाहिजे ती आता श्रमजीवी करते.
मला जी अडचण दिसते ती ही आहे, म्हणून मी सर्वच गोष्टी मी, कारण माझ्याकडे ज्या जोपर्यंत अधिकृत काही येत नाही, पण यात जिल्हास्तरावरती ह्या दिल्या गेलेल्या नाही आहेत,
हे मंत्रालय स्तरावर दिलं गेलं. नाही, याच्यामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे तो मंत्रालयामधूनच आहे.
मंत्रालय स्तरावर. तुम्ही म्हणता मला मला तपासावं लागेल, बघावं लागेल, पण मी एवढं सांगू शकतो की हे आदेश जे आहेत हे जिल्ह्याचे नाही आहेत, या संस्था नेमायचे, या मंत्रालयातले.
हा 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 म्हणजे अधिकारी मंत्रालयातलेच अधिकारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी नाही आहेत. हे मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या संस्था इकडे पाठवून केलेला हा घोळ आहे.
बरोबर ना?
असू शकेल, शोधा आपल्याला शोधावं लागेल, ते शोधायचं आहे. मी एवढं समाज शोधायच्या मागे लागले.
श्रमजीवी शोधेल, श्रमजीवी शोधेल. ओके प्रेक्षको, पहिल्या भागामध्ये आपण इथपर्यंत येऊन पोहोचलोय की जलजीवनमध्ये भ्रष्टाचाराचं खरं स्वरूप हे आता दिसायला लागलेलं आहे. श्रमजीवी संघटनेने ज्या पद्धतीने आंदोलन केलं, रान पेटवलं आणि जो काही मूलभूत अधिकार आहे, जो हक्क आहे, तो आता मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न खऱ्या अर्थाने सुरू झालेले आहेत. आणि याच्यामधून जे काही निघणार आहे ते खूप मोठं निघणार आहे आणि त्याचबरोबर प्रत्येकाला पाणी मिळेल असा आशावाद आपण श्रमजीवी संघटनेकडनं बाळगूया. कारण त्यांनी आता आव्हान केलेलं आहे की ही लोक चळवळ झाली पाहिजे आणि या लोक चळवळीमध्ये सर्व जाती धर्माच्या जे गावामध्ये राहणाऱ्या सर्व पक्षीय लोकांनी आता त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. ही लोक चळवळ झाली पाहिजे आणि लोक चळवळीबद्दल सर्वांना पाणी मिळालं पाहिजे. आपण दुसऱ्या भागामध्ये भाऊंना विचारूया की ज्यांनी तो हंडा कळशी मोर्चा जो काढला, त्याच्यानंतर दांडे घेऊन त्याचे श्रमजीवी जे कार्यकर्ते गेले, तो नेमका काय प्रकार होता?